मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की संधी जी आपल्याकडे रोज येते अशी एकमेव संधी असते, ती म्हणजे आपलं आयुष्य बदलण्याची, प्रगतीकडे जाण्याची आणि एका उज्ज्वल भविष्याची खात्री करण्याची. कारण ही संधी रोज येते. रोज आपण ठरवलं तर बदल करू शकतो. असं नाहीये की काल आपण नाही करू शकलो म्हणून आज नाही करू शकायचं, किंवा उद्या आज नाही जमलं तर उद्या नाही करणार. आपण करू शकतो, आपण करत नाही. आणि हा बदल करायचा कसा करायचा हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचंय. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची चर्चा केली नव्हती. मागच्या व्हिडिओमध्ये मी फक्त सांगितलेलं की ही बदल करू शकतो आपण, मोठमोठ्या कंपन्यांनी कसे बदल केलेत आणि आपण त्यांचा अभ्यास करून आपल्यामध्ये कसा हा बदल करू शकतो याची आज आपल्याला या व्हिडिओत चर्चा करायची आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं होतं की बदल रोज करता येतात, रोज आपल्याला बदलाची संधी असते. आज मी पहाटे उठू शकलो नाही, आजचा दिवस कामात गेला, हरकत नाही, उद्या मी पहाटे उठतो आणि उद्या चालायला चालू करतो, उद्या व्यायामाला चालू करतो, उद्या वाचन चालू करतो, उद्या चित्र काढायला चालू करतो, उद्या फोटो काढायला चालू करतो. बदल रोज करू शकतो, करायचा का नाही हे आपल्यावर असतं. आणि आपल्याला जर आपली परिस्थिती बदलायची असेल तर आपण ही संधी घ्यायला पाहिजे, ही संधी सोडायला नको. परिस्थिती का बदलायची? म्हणजे ते एक असं फेमस सेंटर हे आहे ना की एक कोट आहे की जर तुम्ही पळू शकत नसाल तर तुम्ही चाला, जर तुम्ही चालू शकत नसाल तर तुम्ही रांगत जा, रांगू शकत नसाल तर सरकत जा. म्हणजे if you can't run walk, if you can't walk crawl, if you can't crawl I don't know पुढं काय आहे. तर आमच्या कोल्हापुरात त्याच्यावर एक जोक होता की असं करू शकत नसाल असं करा, तसं करू शकत नसाल तसं करा. ते सगळं झालं हो, पण एवढे वडाताण करून जायचंय कुठं? तर याचा अर्थ असा आहे की ज्याला बदलायचं नसतं ना तो काहीही कारण सांगून बदलत नाही. इनफॅक्ट त्याला कारण पण नको असतात, मला बदलायचं नाही, they are happy with their situations. आपण बरेच जण तसे नसतो. कुठं ना कुठं तरी आपण ट्रॅप झालेलो असतो, सापळ्यात अडकलेलो असतो. अनेक प्रकारचे सापळे असतात. काही जणांना आज बरीच वर्ष झाली सेटल झालोय, सगळं चांगलं चाललंय, पण आर्थिकदृष्ट्या मला वाटत नाही की मी अजून स्टेबल झालोय, मला वाटत नाही की आर्थिकदृष्ट्या मी आता सबस्टॅन्शियल पैसे मिळवतोय, मला अजून पैसे मिळवायचे. एखाद्याला वाटत असतं की मी पूर्वी खूप छान वाचन करायचो, आजकाल माझं वाचन होत नाही, मला पुन्हा वाचन चालू करायला पाहिजे. एखाद्याचं वजन वाढलेलं असतं तर ते म्हणतात की मला वजन कमी करायचंय, काहीही करून मला वजन कमी करायला पाहिजे. एखाद्याचं वजन कमी असतं, खूप बारीक असतो, शक्ती नसते अंगात, त्याला शक्ती मिळवायची असते, वजन वाढवायचं असतं. कुठल्या ना कुठल्या तरी स्थितीमधून आपल्याला हा बदल घडवायचा असतो. बदल घडवायचा असतो तेव्हा ड्रास्टिक काहीतरी करतो आणि बदल घडवतो आणि एक वर्षासाठी गायब होतो, हिमालयात जातो, हिमालयात जाऊन तप करतो आणि व्यायाम करतो आणि मग पूर्ण मी चेंज पर्सन होऊन येतो. The monk who sold his Ferrari.
असं नसतं शक्य. त्यांना झालं असेल कारण त्याच्याकडे, त्या मंककडे ज्यानं म्हणजे कॅरेक्टर आहे त्याच्याकडे खूप पैसे होते आणि तो ते सगळं करू शकला. आपल्याला रोजच्या आयुष्यात ही गोष्ट शक्य नसते की आपण एक वर्षासाठी गायब व्हावं. आपलं कुटुंब असतं, कुटुंबाची जबाबदारी असते, आपला एक रोल असतो कुटुंबामध्ये, समाजामध्ये, एखाद्या ठिकाणी आपण जिथं काम करत असतो तिथं, आणि तो सोडून अचानकपणे आपण जर जातो म्हटलं तर या सगळ्या गोष्टी तितरबितर होतील. ते आपण नाही करू शकत. We cannot afford that. मग आपण काय करायचं, ज्या आहे त्या गोष्टीमध्ये राहून त्या चौकटीमध्ये हळूहळू आपली चौकट वाढवायला चालू करायची असते. चौकट भेदू शकत नाही आपण, पण हळूहळू वाढवू तर नक्की शकतो आणि तेच आपल्याला करायचंय. Let's keep small goals, baby steps, छोट्या छोट्या गोष्टी, आणि हे मात्र आपण नक्की करू शकतो. आणि ते करण्यासाठी बदल करायला पाहिजे. ते करण्यासाठी स्वतःमध्ये बदल करायला पाहिजे, स्वतःच्या सवयींमध्ये बदल करायला हवा, नव्या सवयी लावून घ्यायला हव्यात आणि तेव्हा जाऊन ती प्रगती आपल्याला दिसते, समृद्धी दिसते ज्याची आपण वाट पाहत असतो. त्याच्यामुळे बदल हा करत राहायला हवा. बरं, बदल आपण तसं पाहिलं तर अगदी लहानपणापासून करतो. लहानपणी आपण जन्माला <laughs> याच्यावरनं मला एक पॉलिटिकल काहीतरी आठवलं, let's forget that. आपण जन्माला आलो तसं आपल्यामध्ये बदल होत गेले. आपण बाळ होतो, आई वडिलांच्या कडेवर असायचो, पाळण्यात झोपायचो. स्लोली आपण पालथं पडायला लागलो, रांगायला लागलो, सरकायला लागलो, धरून उभं राहायला लागलो, चालायला लागलो, बोलायला लागलो. आई वडिलांना आनंद व्हायला लागला, माझं मूल असं चालतंय, बोलतंय, आता स्वतः स्वतः खायला शिकलं, शाळेत जायला लागला, अ आ इ शिकलं, ABCD शिकले, राईम्स शिकल्या, पोएम्स शिकल्या, गोष्टी सांगायला शिकलं. शाळेत गेलो, शाळेत जाऊन बेसिक बेरीज वजाबाकी आपल्याला येत नव्हती, ती आपण शिकलो, गाणी शिकलो, नव्या भाषा शिकल्या, प्रमेय शिकलं, सायन्समधलं काहीतरी शिकलो. हे सगळं शिकलो म्हणजे काय झालं, पूर्वी जी येत नव्हती ती गोष्ट आपल्यामध्ये भरत गेलो आपण, म्हणजेच आपण बदल करत गेलो. बेरीज वजाबाकी एवढी व्यवस्थित शिकलो आपण की बेरीज वजाबाकी कधीही सांगितली तरी आपल्याला हाताच्या बोटावर मोजून करतो आपण. हा बदल आपण आयुष्यात केला म्हणजे या बदलाची सवय लावली स्वतःला, नवीन गोष्टीची सवय लावली. आता अशाच पद्धतीनं वेळ आली आहे की नवीन गोष्टींची सवय लावून घ्यायची. ड्रास्टिक नाही, थोड्या थोड्या प्रमाणात. आणि ते आपण करू शकतो, कारण आपण पूर्वी पण केलंय. जेव्हा गरज पडते तेव्हा आपण केले. 4 वर्षांपूर्वी आपण 5 वर्षांपूर्वी मास्क लावून फिरत होतो. आता फिरतोय का? नाही ना. तेव्हा वाटलं होतं की आपण आता झालं, आता मास्कच लावून फिरणार. त्याच्या आधी 6 महिने पण आपण मास्क लावत नव्हतो, पण आपण लावत होतो ती मधली 2 वर्ष. आपण त्याला आपल्या आयुष्याचा भाग बनवला होता. कारण काय? लाईफ थ्रेट, भीती वाटत होती ना आपल्याला, आपण जर हे नाही केलं तर मरून जाऊ. सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट, याला म्हणतात सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट, जिवंत राहण्यासाठीची धडपड. जिवंत राहण्यासाठीची धडपड करायची असेल तर आपल्याला बदल करायला लागतो आणि तो आपण केला होता. आज पुन्हा एकदा आपल्याला बजावायचंय की आपल्याला हा बदल करायचा आहे. जिवंत राहण्यासाठीची धडपड, इन्स्टंटली आपण मरणार नसतो, पण इथंच राहिलो तर जसं पाणी असतं, पाणी वाहतं असतानाच ताजं असतं, पाणी एका जागी स्थिर झालं की ते सडतं. आपल्याला ते व्हायचं नाहीये. आपण चांगले चित्रकार आहात, पण आता चित्रच काढत नाहीये.
आपण चांगले लेखक आहे, लिहित नाहीये. चांगला स्वयंपाक येत होता कधी काळी, आता येत नाहीये. लक्षात येतंय? गंजायला लागल्यात गोष्टी, गंजायला लागल्यात. आपली जी स्किल्स आहेत, कौशल्य आहेत, कला आहेत, त्या गंजतायत. वापरल्या नाही तर गंजतात. शस्त्र आपण जर वापरलं नाही तर गंजतं. किती पण भारी शस्त्र असो, वापरत राहावं लागतं, गोष्टी करत राहाव्या लागतात आणि ते करत राहण्यासाठीच हे बदल करायचे आहेत आपल्याला. बदल इतके अवघड आहेत का? बदल इतके अवघड नाहीत कधी, जर सिस्टमॅटिकली केले तर. त्यामुळे बदल हे सिस्टमॅटिकली व्हायला हवेत, असे ऑल ऑफ अ सडन होत नसतात. तर त्याच्यासाठी काही जणांना असं वाटतं की सगळंच करायचं असतं. कारण होतं असं की पहिली काही वर्ष कॉलेज नंतरची जातात ती नोकरी मिळवण्यामध्ये, नोकरी टिकवण्यामध्ये, त्यात नोकरीतल्या प्रगती करण्यामध्ये, मग लग्न, मूल आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण एक कुठेतरी ट्रॅप झालेलो असतो. आपल्याला हे बदल जे करायचे असतात त्या बदलामध्ये तेव्हा आपल्याला गरज असते म्हणून करत असतो आपण. आज आता आपण वाटतं की अरे आता कशाला करायचे, इच्छा असते मनातनं, पण ते जमत नसतं. मग जमत नसतं तर ते जमवायचं असेल तेव्हा आपल्याला वाटतं की असं काहीतरी ऐकलेलं असतं, मोटिवेट होतो आपण, उद्यापासून सगळं करतो, मी शेअर ट्रेडिंगचा पण अभ्यास करतो, मला म्हणजे प्रॉब्लेम जे आर्थिक आहेत ते सुटतील, मी व्यायाम करतो म्हणजे माझं वजन कमी होईल किंवा जास्त होईल, जे काही गरज आहे मला ती, मी त्याच्याबरोबरीनं वाचनाचा छंद परत जोपासतो, मी चित्रकलेचा छंद परत जोपासतो, मी गाणं पण शिकायला जातो. नाही, असं काहीही होत नाही की आपण एका वेळी या सगळ्या गोष्टी करू शकू. आपण लहान नाहीये की आपल्याला भरपूर वेळ आहे या सगळ्या गोष्टी करायला. आपल्या मागं व्याप आहे, आपली जी कामं आहेत, रोजीरोटी आहे, ती कमवावी लागते आपल्याला. त्या सगळ्यातनं वेळ काढून करायचं जेमतेम एक तास मिळतो आपल्याला आणि त्या एक तासात आपण काय काय करणार आहे या सगळ्या गोष्टी. जरी आपण अगदी उद्या वेळ काढला असं ठरवलं की आपण वेळ काढला आणि या गोष्टी करायला लागलो, तरी सुद्धा या गोष्टी सतत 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 जेव्हा आपण 4 दिवस करू ना तेव्हा एक्झॉस्ट होतो आपण. अचानकपणे इतक्या नवीन गोष्टी आपल्यावर आल्यावर आपण एक्झॉस्ट होतो आणि एक्झॉस्ट झाल्यानंतर आपण एका पॉइंटला सगळं सोडून देतो, सगळं सोडून देतो आपण, काही करत नाही. आणि मग पुन्हा एकदा येरे माझ्या मागल्या, जेवढं चालू होतं तसंच चालू. तर हे करण्यापेक्षा let's start with baby steps. एका वेळी एक गोष्ट करूया, दोन गोष्टी फार तर फार. Let's say पहाटेचं उठून मी व्यायाम करणार आहे, पहाटेचा वेळ एक्स्ट्राच आहे, तेवढा मिळालाय आपल्याला, व्यायाम करूया. अर्धाच तास केला, 20च मिनिटं केली, 20 मिनिटं वाचन केलं, 40 मिनिटं एक्स्ट्राची मी काढू शकतो, तेवढ्या त्या दोनच गोष्टी केल्या. That's okay for me at this moment, that's okay for me. कारण सांगतो मी तुम्हाला, त्याचं कारण हे आहे की आधी जेव्हा आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करतो, दोनच गोष्टी करतो आणि त्यात यश मिळतं ना, ते यश मिळाल्यानंतर इतका कॉन्फिडन्स आलेला असतो की नवीन करायचा तो आत्मविश्वास आपल्याला नवीन गोष्ट करायला लावतो, नवीन गोष्ट शिकायला आपल्याला मदत करतो. आणि म्हणून सुरुवात ही छोटी छोटी करायची. आता बदल जेव्हा करतो तेव्हा त्याची सिस्टीम काय असेल? सिस्टीम 3 गोष्टींनी बनते. एक म्हणजे सातत्य, 2 म्हणजे तीच गोष्ट रोज थोडी थोडी प्रगती, आणि 3 म्हणजे दीर्घकाळ तीच गोष्ट करणे. सगळ्यात आधी महत्वाचं असतं सातत्य.
बदलासाठी गरज असती सातत्य. त्याच्या आधीच गोष्ट कुठली असती जे नेहमी मी सांगतो, पहिलं पाऊल. बदलासाठी गरजेचं असतं पहिलं पाऊल. माइंडसेट तयार होतो, रोडमॅप तयार होतो, काय करायचंय माहितीये, कुठं जायचं माहितीये, कसं करायचं माहितीये, पण करत नाही. करत नाही म्हणजे पहिलं पाऊल उचलत नाही. पहिलं पाऊल उचलत नाही म्हणजे कुठंच पोचत नाही, आहे त्याच जागेवर थांबतो. एक छोटंसं सर्कल आखलंय, त्या सर्कलमध्ये आपल्याला उभं करून ठेवलंय, आपल्याला सांगितलंय की आता तू तिथं त्या सर्कलपर्यंत जा. आपण त्या छोट्या सर्कलच्या भोवती पहिलं पाऊल जर टाकलं नाही तर त्या सर्कलच्या बाहेरच येणार नाही. बाहेर येणार नाही म्हणजे दुसऱ्यापर्यंत पोहोचणार नाही. दुसऱ्यापर्यंत पोहोचणार का नाही आधी माहित नाही, पण आधी आपल्याला ह्याच्या बाहेर यावं लागेल. बाहेर येण्याची गरज आहे, म्हणून पहिलं पाऊल उचलण्याची गरज आहे. मग पहिलं पाऊल उचलल्यानंतर त्यात पाहिजे सातत्य. सातत्य अशासाठी की रोज ती गोष्ट करता आली पाहिजे आपल्याला. रोज सतत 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 जी काय वेळ आपण ठरवली आहे, रोज पहाटे मी 5 वाजता उठून व्यायाम करणार, रोज पहाटे 5 वाजता उठून मी रीडिंग करणार. तर हे जे काय करायचंय, किंवा संध्याकाळी 4 वाजता 5 वाजता मी जाणार आहे, जाता जाता मी स्विमिंगला जाणार आहे, तर स्विमिंगला त्यावेळी जायलाच पाहिजे, रोज तेवढा वेळ काढायलाच पाहिजे. तर रोज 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 हे जेव्हा करतो ना आपण, तेव्हा आपल्याला या सवयीचा, आपल्या शरीराची सवय बनते ती. सकाळी उठतो, ब्रश करतो. सांगितलं कुणी? लहानपणी सांगितलं होतं आईनं, रोज बाबा दात घासायचे, दात स्वच्छ राहतात, दात पडत नाहीत, दीर्घकाळपर्यंत टिकतात. अनिच्छेनं आपण सुरुवात करतो. कुणाला आवडत होतं राखुंडीनं दात घासायला? होय, आम्ही तर राखुंडीनं दात घासायचो, नाही तर विको वज्रदंतीनं दात घासायचो. तो असं ती टेस्ट असते ना, त्याचं असं आधी नको वाटायचं. स्लोली त्याची सवय लागली. मग आली टूथपेस्ट, टूथपेस्ट ब्रशची सवय लागली. आता कुणी सांगो न सांगो, आपण जर ते केलं नाही तर आपल्यालाच कसं तरी वाटायला लागतं. आपण उठतो, आपण उठल्यावर पहिलं काम करतो, आपण ब्रश करतो. त्याच्यानंतर चहा, कॉफी, दूध की जे काय आपण घेत असतो ते घेतो. काय खायचं असलं खाता, जे काय डाएट असेल तुमचं किंवा जे काय रुटीन असेल. पण हे सगळं कधी सवय लागली ना, सवय लागल्यामुळे आता कसं झालं, ते नाही केलं तर चैन पडत नाही, व्यसन लागलं. तर ते व्यसन लावून घ्यायला पाहिजे, म्हणजेच ते रोज करायला पाहिजे. रोज जेव्हा आपण गोष्ट करतो तेव्हा त्याची व्यसन लागतं, त्याची सवय लागते. आणि हे व्यसन आहे, हे चांगलं व्यसन आहे, आयुष्य सुधरवणारं व्यसन आहे, आपली प्रगती करणारं व्यसन आहे. त्यामुळे ते तर लावून घ्यायला पाहिजे. आणि ते व्यसन लावण्यासाठी आपल्याला रोज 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 न चुकता ती गोष्ट करायला पाहिजे. यातली दुसरी महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे रोज थोडी थोडी का होईना प्रगती करायला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ मी जर 1 किलोमीटर चालतोय, 1 किलोमीटर रोज मी चालतोय, वॉकिंग करतोय, तर त्यातली 100 मीटर मी ब्रिस्क वॉकिंग केलं, म्हणजे भरभर चाललो. काय होईल की रोज 1 किलोमीटर मी चालतोय, त्यासाठी मला 10 मिनिटं लागतात, मी 10 मिनिटं वेळ काढलाय. 100 मीटर ब्रिस्क वॉकिंग केल्यामुळं 10ची 9.5 मिनिटं होतील किंवा 9 मिनिटं होतील. पळलो त्यातून तर अजून कमी होईल, म्हणजे मी अजून थोडा वेळ पळू शकेन, अजून थोडा वेळ अंतर जास्त जाऊ शकेन, मी अजून थोडं अंतर जास्त चालू शकेन. रोज थोडी थोडी का होईना प्रगती पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल, पहिल्या दिवशी जेव्हा गायनाचा क्लास नवीन नवीन लावतो आपण किंवा गायन नवीन नवीन शिकायला घेतो किंवा काही इन्स्ट्रुमेंट वाजवायला शिकतो, तेव्हा काय शिकवतात पहिल्या दिवशी? गाणं शिकवतात. जर गाणं शिकवत असेल तर अशा क्लासमध्ये बिलकुल जाऊ नका, कारण पहिले ते सुरांची समज यावी लागते. त्यामुळे सूर शिकवतात. सा रे ग म प ध नि सा वाजवायला शिकवतात. सा रे ग म प ध नि सा वाजवायला शिकवतात, त्या उलट सुलट सगळ्या त्याच्यामधल्या आवर्तनं शिकवतात आणि मग म्हणजे सरगम शिकवतात, मग एक एक राग शिकवायला चालू करतात आणि त्याच्या बरोबरीनं गाणं शिकवायला चालू करतात. कारण आपल्याला एकदम म्हणतात ना, पहिलाच घास एवढा मोठा घेऊन चालत नाही, छोटे छोटे घास घ्यावे लागतात. तर ते छोटे छोटे घासासाठी पण तो घास थोडा थोडा वाढवतही न्यायला लागतो. जसं सारेगमप आपण पहिले काही दिवस केलं तर काय आयुष्यभर तेच करायचं नाहीये ना. पुढची स्टेप असते राग शिकवतोय आपण, त्याच्या पुढची स्टेप आहे गाणं शिकतोय आणि गाणं कदाचित आपल्या आपणच वाजवायला लागू, कारण आपण तेवढे एक्सपर्ट झालेलो असतो. त्यामुळं थोडं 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 वाढवत जायचं, थोडी थोडी प्रगती करत जायची त्याच्यामध्ये. सातत्य, प्रगती, सातत्य रोज करणं, प्रगती रोज थोडीशी प्रगती करायची. आपल्याला आपला आलेख आहे ना, आलेख ही जर बेस लाईन असेल तर आणि ही आलेखाची लाईन असेल तर आपल्याला हा आलेख असा नकोय. We are not a rocket की आपण एकाच दिवशी वरती उडालो आणि हे झालो, पण ते नंतर रॉकेटही असं होतं. आपल्याला करायचंय की ही अशी प्रगतीचा आलेख पाहिजे, असा वाढत गेला पाहिजे. कॉन्स्टंट कन्सिस्टन्सी पाहिजे त्याच्यामध्ये, ना की एका दिवशी एकदम वाढलं आणि एका दिवशी खाली आलं. आणि करू शकतो आपण हे, असं नाही की करू शकत नाही. जो म्हणतो मला वेळ मिळत नाही, करू शकत नाही ना, काही नाही. ते आवड नसली की सवड नसते. ज्या दिवशी आवड निर्माण होते, ज्या दिवशी करायची गरज निर्माण होते ना, तेव्हा सवड पण निर्माण होते. त्यामुळं ते गोष्ट गरजेची आहे. तिसरी गोष्ट जी महत्वाची असते, हे सगळं दीर्घकाळपर्यंत करायला पाहिजे. सातत्य पाहिजे, बरोबर आहे. ते सातत्य त्यासाठीच पाहिजे की हे आयुष्याची सवय बनली पाहिजे. जसं ब्रश करायची सवय लागली, मी सारखं सारखं तेच उदाहरण देतोय, कारण ती सवय अशी आहे की आता इमॅजिनही करू शकत नाही आपण ब्रश न करता राहायचे. ब्रश करायची सवय ही आपण आपल्या आयुष्याचा भाग बनवली. एक्झॅक्टली त्याच पद्धतीनं अशी सवय आपल्या आयुष्याचा भाग बनवायला पाहिजे जी दीर्घकाळ चालेल. म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही करताच आहात. असं मला नाही वाटत कोणी आहे की मी आता मध्ये आता ब्रश करणं सोडून दिलं बा, दुसरं काहीतरी करत असाल, त्या कडुलिंबाच्या काडीनं दात घासत असाल, दात चावत असाल, what ever it is, पण दाताची निगा राखणं ही आपण गोष्ट आयुष्याची सवय आयुष्याचा भाग बनवली. सेम त्याच पद्धतीनं आपल्याला या सगळ्या सवयी आयुष्याचा भाग बनवल्या की जे बदल आपल्याला बदल असं वाटत असतं ते आपल्याला खूप किरकोळ वाटायला लागतात. बरं, या 2-3 गोष्टी केल्या आणि त्यात यश आलं आपल्याला, ही सिस्टीम बनली ना आपली, ही सिस्टीम बनली, या सिस्टीम कळली आपल्याला. मग ह्या सिस्टीम आपण कुठेही अप्लाय करू शकतो. हीच सिस्टीम मी गाणं शिकण्यात अप्लाय केली, हीच सिस्टीम मी चित्र काढण्यात अप्लाय केली, शेअर ट्रेडिंगचं ज्ञान घेण्यात अप्लाय केली. त्यामुळे ज्या ज्या आघाडींवर आपण कमी पडत होतो त्या त्या आघाडींवर आपण प्रगती करायला लागलो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की अडचणींची लिस्ट करा.
ज्या अडचणी येत आहेत, ज्या बदलाव्याशा वाटतात, त्या बदलांची लिस्ट करा. काही जणांनी केली असेल तर ही सिस्टीम त्याला अप्लाय करून बघा. मला गॅरंटी आहे की तुम्ही अशा पद्धतीनं केल्यानंतर बदल नक्की करू शकाल. त्यामुळे काय काय होतं मला प्लीज सांगा, कमेंट करा. काय मदत लागली तर कमेंट करा, मेल करा. I am there for you. जमलं मला जमेल तेवढी जमेल तशी मी मदत करीन तुम्हाला. And thank you so much, all the best. He system वापरून बघा, नक्की बदल होतील.